नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये भानुशाली म्हणत असतात की मला वाटत नाही हा पॉईंट इतका व्हॅलिड ठरेल. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की भानुशाली, तुम्ही इतकं निगेटिव्ह का बोलताय? नक्की तुम्ही वकीलच आहात ना त्यांचे? तुम्ही इतकं निगेटिव्ह का बोलताय? जर एखादा मुद्दा आपल्याला उपयोगी ठरणारा असू शकतो तर मग तो वापरायला काय हरकत आहे? तेव्हा भानुशाली म्हणतो की काय ना, मी वकील आहे आणि मला सगळं माहिती आहे की समोर सगळं काय सुरू आहे ते. आणि काय ना, राजा काका हे तुमचे काका आहेत, त्या जज साहेबांचे नाही. त्यांना निकाल हा जे खरं आहे त्याच्या बाजूनेच द्यायचा आहे. तेव्हा भूमी म्हणते की पण आपल्याला असं वाटतंय की आपण जर हा मुद्दा कोर्टात मांडला तर काहीतरी घडू शकतं. बाकीचं ज्यांना जे करायचे ते करू दे. असा मुद्दा जर सापडला तर आणखी थोडेफार मुद्दे राजाराम सरांबद्दल सापडतच जातील ना. आणि तसंही ते तिथे बसून आठवण्याचा प्रयत्न करत आहेत की नेमकं काय घडलं आहे, ते घटनाक्रम आठवतायत. हे ऐकल्यावर आता भानुशाली आणि रागिनी यांचा चेहरा पडतो आणि त्यानंतर आकाश म्हणतो की मला तरी वाटतंय की भूमीने जो मुद्दा काढला आहे ना तो अगदी व्यवस्थित आणि करेक्ट काढलेला आहे. आणि मलाही आता कुठेतरी आशा वाटू लागलेली आहे की राजा काकाला लवकरच जामीन मिळू शकतो आणि तो निर्दोष आहे. त्याच वेळेला मग आता भूमीचं म्हणणं बरोबर आहे असं आकाश म्हणू लागतो. त्याच वेळेला भानुशालीला चीड येऊ लागते. भानुशाली म्हणतो की भूमी, मला तरी असं वाटतंय की आपण आता सध्या इथे थांबूया आणि चल आपण निघूया, असं म्हणून ते दोघेही निघून जातात. आणि या सगळ्याला मानसीला खूप राग येतो आणि रागिनीला मात्र टेन्शन येऊ लागतं. रागिनी विचार करते की हे नेमकं सगळं काय घडलंय, या भूमीला या घराच्या बाहेर काढलं तर ही एकदम वेगाने सगळं कार्य करते, वेगाने सगळं शोधण्याचा प्रयत्न करते. इथे होती तर तिच्यावर निदान नजर तरी ठेवता यायची. जर ही इथून निघून गेली आहे आणि तिकडे घरी थांबून कसले कसले विचार करत राहिली आणि जर यांना हिने बाहेर काढलं तर नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इथे नीलांबरी ही डिवोर्सचे पेपर घेऊन हजर असते. भूमीकडून पेपरवर सही करून घ्यायची असते, म्हणूनच ती सगळी व्यवस्थित व्यवस्था करून ठेवते आणि म्हणते की आता भूमी, तुला या पेपरवर सह्या कराव्याच लागतील आणि बचत गटाचे पेपर आहेत असं सांगून मी सर्रासपणे तुझ्याकडून सही करून घेऊ शकते. आता बघूया नेमकं काय घडतं ते. या एका पेपरवर सही आणि तुझं आणि आकाशचं लग्न वेगळं आणि मोकळं असं म्हणूनच आता ती खूपच खुश होत असते आणि ती डिवोर्सचे पेपर तिथेच ठेवते. आणि त्याच वेळेला भूमी आल्याचं कळताच ती म्हणते की अगं भूमी, आलीस तू, बस बस, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. आता ती तिला पाणी देते आणि म्हणते की बस, हे घे पाणी बी निवांत. अगं किती काम करशील तू, किती थकतेस, आता बाकीची कामं राहू देत, आता स्वतःच्या लग्नाच्या गडबडीकडे लक्ष दे जरा, मी काय म्हणते ते. आणि हे बघ, मी पत्रिकांचं डिझाईन आणलेले आहे, कुठलं बरं वाटतंय ते तुला जरा बघ आणि बघ फायनल कर. तेव्हा ती म्हणते की हो आई, मला कळतंय, इथे लक्ष दिलं पाहिजे, पण मला जरा सांग काय झालंय, तू चेहऱ्यावर इतकं टेन्शन का घेतलंयस? ती म्हणते की मला टेन्शन येणारच ना गं, स्वाभाविक आहे, माझ्या मुलीचं लग्न होतंय.
मग मी टेन्शन कसं नको घेऊ. आणि ना मी काय केलं माहिती आहे, आपल्या लग्नाच्या वेळेला आता खर्च भरपूर होतील ना, म्हणूनच ना माझं बचत गट आहे ना तिथून कर्ज उचललं आहे आणि ते कर्ज बिनव्याजी आहे बरं का, अजिबात व्याज वगैरे नाही आणि लगेच दोन दिवसात आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात म्हणे. तेव्हा भूमी म्हणते की आई अगं या सगळ्याची काय गरज आहे, मी पैसे मॅनेज केलेले आहेत, तू उगीचच काळजी करू नकोस, कशाला उगीच कर्ज वगैरे घेतेस. तेव्हा ती म्हणते की भूमी मला माहीत आहे गं, तू असंच बोलशील, कारण मी तुझी सख्खी आई नाही ना, सावत्र आई आहे. भूमी म्हणते की प्लीज आई असं बोलू नकोस, मी तुला कधीच सावत्र आई मानले नाही. तेव्हा मग आता ती म्हणते की तू मानलं नाहीस पण बाकीचे लोक बोलतात ना की ही सावत्र आई मुलीसाठी काहीच करू शकत नाही, पण मला मात्र करायचं आहे. मला इतकंच कळतं की तू हुशार आहेस, तूही व्यवस्थित घरात लग्न करून जाशील. मानसीकडे पण शिक्षण आहे, संस्कार आहे, छान करते ती सगळं, पण आपली पुन्नू, पुन्नूचं घोडं अवघड आहे गं आणि ते लंगडं आहे, म्हणूनच पुन्नूला ना शिक्षणात आवड ना संस्कारात ना तिच्या संसारात, म्हणूनच तिच्यासाठी म्हणून मला जीव तुटतो गं जास्त, बाकी काही नाही. बाकी तुमच्यावरही मी तेवढंच प्रेम करते. तेव्हा मग भूमी म्हणते की आई मी कधी तुझ्याकडे कंप्लेंट केली आहे का की तू आमच्यावर प्रेम करत नाही वगैरे, मला माहिती आहे ना तू सगळ्यांवर प्रेम करतेस, पण हे कर्ज वगैरे नको ना, राहू देत, कशाला उगीच. तितक्यात भूमीला हे सगळं बोलताना तिला फोन येतो आणि मग ती म्हणते की काय आता सही करून पेपर आणू का, ठीक आहे म्हणजे दोन दिवसात लोन मिळेल असं म्हणून ती लगेच भूमीला म्हणते की अगं भूमीबाला मला जरा फोन आलेला आहे. तेव्हा भूमी तिच्याकडे बघतच राहते आणि त्यानंतर ती म्हणते की अगं मला फोनमध्ये सांगितलं गेले की ते जे पेपर आहेत ना बचत गटाचे त्याच्यावर आता सही करून हवी आहे म्हणे, म्हणजे कसं आहे ना ते त्यांच्याकडे जमा करून घेतील आणि त्यानंतर मग काय काही ती त्यांची पुढची प्रक्रिया सुरू करतील ना कर्ज देण्याची, तू सही कर, मी व्यवस्थित वाचलेत. ती म्हणते की नक्की नाही. मग ती म्हणते की हो अगं बाळा मी वाचले आहेत व्यवस्थित. आणि मग आता भूमी त्यावर सह्या करायला लागते आणि मनातल्या मनात आता नीलांबरीच्या डोळ्यामध्ये अगदीच चमक आलेली असते आणि मनातच म्हणते की झालं भूमी, तू माझं काम फत्ते करून टाकलं. आणि त्यानंतर ती फाईल ती हातात घेते आणि म्हणते की अरे वा, खरंच खूप छान काम केलं. आणि ती नंतर तिला म्हणते की जरा तू इथे बस, आराम कर. आणि नंतर नीलांबरी बाजूला जाते आणि म्हणते की भूमी फायनली फायनली तू आता लग्नासाठी आकाशच्या डिवोर्स झालेला आहे आणि आता तुमचं लग्न काही ग्राह्य धरणार नाही. तू तुझ्याच हाताने भानुशाली आणि तुझ्या लग्नाचा मार्ग कायदेशीररित्या मोकळा केलेला आहेस. त्यानंतर मग आता इथे मुद्दामच रागिनी अभिजितवर ओरडत असते आणि त्याला म्हणते की हे काय चाललंय, मी तुला दोन दिवस झाले सांगितलं होतं की त्या आकाशच्या सह्या घे, पण तू का नाही घेतलंस, इतकंच बेजबाबदारपणे काम कसं करतोस तू. तितक्यात आकाश येतो आणि म्हणतो की काय झालं आत्या, तू का ओरडतीयस? तेव्हा तो म्हणतो की काय झाले मला तरी सांग. ती म्हणते की हा हा माझा बेजबाबदार मुलगा गेले दोन दिवस झाले ही अगदी महत्त्वाची फाईल आहे, त्याला सांगितलेलं या फाईलवर तुझ्या सह्या घे, मात्र त्याने ते केले नाही. तेव्हा आकाश म्हणतो की हो आत्या, तो पण माणूसच आहे, चूक होऊ शकते ना त्याच्याकडून, आणि तोही विसरला असेल आणि तोही कंपनीमध्ये अगदी झोकून काम करत असतो गं, तेही खूप छान काम करत असतो हो. त्यावेळेला मग आता आकाश म्हणतो की बरं तू शांत हो आधी, बघू मला कुठल्या पेपर्सवर सह्या करायच्यात, मी करतो. आता तो पेपरवर सह्या करायला लागतो आणि ती म्हणते की बघ वाचून घे, आणि तो म्हणतो की तू केले आहेत ना, वाचले आहेस ना, घाईचा पेपर आहेत ना, ठीक आहे मी करतो. आणि ती मुद्दामच भूमी भानुशालीचा विषय काढू लागते आणि म्हणते की आकाश मला तर आता खूप टेन्शन येऊ लागलं आहे, जसजशी लग्नाची तारीख आलेत ना, दिवस येतात ना तसतशी, कारण मला तर वाटतंय की तू त्या भूमीचं भानुशालीशी लग्न खरं तर लावू देतोय आणि तू वेदूबरोबर लग्न तर करतोय, पण पॉझिटिव्ह होण्याच्या दुसरं काही वेगळं घडलं तर, समज ती भूमी कायमचीच भानुशालीशी लग्न करून बसली तर, आणि त्यानंतर मग या सगळ्यामध्ये जर समजा भूमी भानुशालीच्या हातात कायमची गेली तर आपल्या हातातून निसटून काय करायचं आपण. आता आकाश हे सगळं ऐकत ऐकत पेपरवर रागारागामध्ये भूमीचा विचार करतच सह्या करून घेतो आणि ते पेपर्स बंद करून टाकतो आणि तो म्हणतो की आत्या असं काहीच होणार नाही, आणि तो चिडून तिथून निघून जातो. त्याच वेळेला रागिनीला हवं तसं सगळं काम झालं आहे आणि त्यानंतर मग आता तिथून तो निघून गेल्यानंतर ती पेपर्स हातात घेते आणि म्हणते की झालं आपलं काम फत्त झालं आणि अभिजित या नाटकात तू मला साथ दिल्याबद्दल तू खूप खूप thank you, खरंच खूप छान ॲक्टिंग केलीस आणि पडलं ना आपल्या सगळं पत्त्यावर पडलेलं आहे, सगळं काही झालं आहे ना ते आपल्या मर्जीनुसार. अरे दोन वाक्यात गंडला गेला हा आकाश आणि या दोन वाक्यामध्येच त्याने या पेपरवर विचार न करता न वाचता सह्याच करून टाकल्या. चल आता बरं झालं, तिथे त्या भूमीने पेपर्सवर सह्या केल्या, तिथे या आकाशने. ही दोघं ना इमोशनल फुल्स आहेत, म्हणूनच तर माझ्यासारख्या माणसांचं सगळं फावलं जातं आणि पथ्यावर पडतं. त्याच वेळेला मग आता इथे लगेच ती म्हणते की झालं आता या दोघांचंही लग्न झालं की भूमी काही लग्न झाल्यावर आपल्या घरामध्ये डोकावणार नाही, कारण भानुशालीच तिला हे सगळं करण्यापासून नकार देईल आणि तो काही आपल्या घरात तिला लक्ष देऊ देणार नाही. म्हणजे कसं आहे, आपण मोकळे झालो, आकाश दुःखात गेला, भूमी तिच्या संसारी आणि आपली प्रॉपर्टी आपल्या घरी, असं म्हटल्यावर आता सगळेजण हसायला लागतात. नंतर पौर्णिमा म्हणते की खरंच आई तुमचं डोकं ना इतरांपेक्षा खूप फास्ट चालतं बरं का. तेव्हा मग ती म्हणते की हो, म्हणूनच तर सांगते की मी सांगते ते ऐकत जा, माझ्याबरोबर चालाल तर सगळं भलंच होईल. तर इथे वेदांगी आकाशला शांत करत म्हणते की आकाश तू शांत हो, असं काही होणार नाही आहे, भानुशालीसोबत भूमीचं लग्न नाही होणार, आपण म्हणतोय ना तसंच सगळं होईल. भूमी या तुझ्या आणि माझ्या लग्नामुळे नक्कीच पॉझिटिव्ह होईल आणि ती नक्कीच पुन्हा आपल्याकडे येईल.
आकाश म्हणतो की नाही, मला ही रिस्क घेऊन नाही चालणार. खरं तर ना भूमीचं लग्न हे एकमेकांपासून वेगळं झालंच नाही पाहिजे. तेव्हा मग आता आकाशला एक प्लॅनिंग सुचतं. ती म्हणते की काय झालं, कसलं प्लॅनिंग? तेव्हा तो म्हणतो की जसं आपलं लग्न होत आहे ना तसंच या महाजनांच्या घरातच भूमी आणि त्या भानुशालीचं लग्नाचं नाटक व्हायला हवं. तेव्हा ती म्हणते की अरे कशाला पण हे सगळं, म्हणजे तिचं लग्न लांबच झालं पाहिजे तेव्हाच तर तिला इंटेन्सिटी जाणवेल ना. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, उलट लग्न समोर व्हायला हवं, जेणेकरून भूमीला कळेल की या लग्नामध्ये ती मी तिच्यापासून कायमचा गमावला जाणार आहे आणि त्याच सगळ्यामुळे समोर असतानाच भूमी माझ्यासमोर येईल आणि तिचं प्रेम कन्व्हिन्स करेल. तेव्हा मग आता वेदांगी म्हणते की आकाश पण हे सगळं. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, मला तरी वाटतोय की हाच प्लॅन चांगला वर्क होणार आहे, कारण भूमी लांब राहिली तर तिला तितकंसं ते जाणवणार नाही, तितकासा त्रास होणार नाही. पण जर भूमी माझ्यासमोर राहिली, सतत माझ्या नजरेत ती राहिली तर चांगलं होईल सगळं. कारण वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी जेव्हा आम्ही दोघं एकमेकांकडे बघत होतो, दोऱ्यांमध्ये बांधले गेलो होतो, तेव्हा भूमीच्या डोळ्यांमध्ये मी माझ्याविषयीचं प्रेम आणि इंटेन्सिटी मला जाणवली. म्हणूनच मी सांगतोय की जर भूमी सतत माझ्यासमोर जवळपास असली तरच तिला माझ्यावरचं आणि माझं तिच्यावरचं प्रेम समजणार आहे. भानुशाली इथे रागिणीला म्हणतो की नाही नाही, मला हे अजिबातच मान्य नाही, मी असं काही करण्यास परवानगी देऊ शकत नाही. त्याच वेळेला आता ती म्हणायला लागते की ओ भानुशाली, मला कळतंय की तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, पण तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. भानुशाली म्हणतो की नाही, अजिबात नाही, माझं आणि भूमीचं लग्न त्या आकाशबरोबर अजिबातच होणार नाही. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे, तुम्ही आता आताताईपणाने निर्णय घेताय, पण मी जे काही सांगते ते व्यवस्थित ऐकून घ्या, ते तुमच्याच फायद्याचं ठरेल. काय आहे ना, तुम्ही जर हे सगळं तुमच्या मनानुसार केलात ना, मग एक गोष्ट नक्की होऊ शकते. तुम्ही जर त्या आकाशच्या समोर लग्न केलं ना तर त्याचा पडलेला चेहरा तुम्हाला पाहता येईल. जेव्हा भूमी कायमची तुमची होत असेल त्यावेळेला त्याच्या डोळ्यातला जळफळाट तुम्हाला बघता येईल आणि त्याची झालेली हार तुम्हाला तुमच्या डोळ्यामधून बघता येईल, असं सगळं ती म्हणत असते. त्यानंतर ती म्हणते की बघा, तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुम्ही जरा विचार करा, कारण कसं आहे ना, काहीही झालं तरीही आकाश हा या गोष्टीत हरणारच आहे, तुमचं आणि भूमीचं लग्न होणारच आहे. म्हणून जर तुमचं लग्न होत असेल आणि त्यावेळेला समोर तुम्ही आकाशला बघाल तर तितकीच तुम्हाला मजा येईल ना लग्न करताना. तेव्हा भानुशाली म्हणतो की नाही नाही, ठीक आहे, मला तुमचा मुद्दा पटलेला आहे, आपण लग्न हे तुमच्याच घरी करूया, त्या आकाशचं त्याचप्रमाणे भूमी आणि माझं लग्न. त्यानंतर मग त्याला फोन येतो आणि म्हणून तो बाजूला जातो. तर इथे रागिनी ही विचार करत राहते. ती म्हणते की झाला, हा पण गंडला गेला, खरंच हा पण किती इमोशनल फुल आहे. खरं तर हे याचं इमोशनल फुल असणं आणि तिथे आकाशचं तसं असणं म्हणजेच भूमीचं घरात येणं हे माझ्याच पथ्यावर पडणार आहे, कारण भूमीवर नजर मला ठेवता येणार की ती काय करते आणि काही नाही, आणि मगच मला पुढचे डिसिजन घेता येईल आणि लग्न झाल्यानंतर पुढे काय ते बघता येईल.
तर त्याच वेळेला इथे वेदांगी वैतागलेली असते, कारण आकाश म्हणत असतो की आता भूमीला मनवण्याचं काम हे करत असेल ते म्हणजे मानसी आणि आजी. तेव्हा दोघीजणीही भूमीला सांगतात की तुझं लग्न महाजनांच्या घरी झालं पाहिजे. तेव्हा भूमी म्हणते की का असं का करतोय आपण? तेव्हा मानसी म्हणते की ताई अगं कसं आहे ना, आकाश भाऊजी पण आमचेच आहेत आणि तूही आमचीच आहे, त्याच्यामुळे दोघांचीही लग्न आम्हाला पाहायची आहेत. म्हणूनच आमचं असं ठरलं होतं की दोघांचंही लग्न हे महाजनांच्याच घरी झालं पाहिजे, जेणेकरून आम्हाला त्या दोन्ही लग्नामध्ये अटेंड करता येईल आणि कोणा एकाकडे आम्हाला थांबता येणार नाही, म्हणूनच दोन्ही लग्नात सहभागी होणं गरजेचं आहे. तर प्रशांत देखील मानसीच्याच हुलाहू करत असतो आणि त्यानंतर हे सगळं ऐकल्यानंतर भूमीही त्याच बाबतीत विचार करू लागलेली असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की भूमी आणि वेदांगीचा चुडा भरण्याचा कार्यक्रम सुरू असतो. तर बाजूला भानुशाली, त्याचप्रमाणे वेदांगीच्या बाजूला आकाश बसलेला असतो. तर तिथे भूमीच्या हातामध्ये चुडा भरला जात असतो आणि लगेच भानुशाली म्हणतो की हा चुडा या मॅडमच्या हातात भरा आणि तितक्यात लाईट्स जातात आणि तो चुडा आहे तो चुकून वेदांगीच्या हातात भरला जातो. तर आता भानुशालीचा चुडा वेदांगीच्या हातात भरल्यावर भानुशाली मात्र चिडतो आणि म्हणतो की हे काय, हा चुडा यांच्या हातात भरायचा होता, इथे कसा भरला गेला? आणि त्यानंतर आता रागिनी हे सगळं बघत असते आणि हे पाहून तिलाही धक्का बसतो. तर समोरून आकाश हा भूमीकडे बघत असतो आणि भूमी देखील आकाशकडे बघत असताना आकाश हा भूमीकडे बघून स्माईल करतो. आता हे सगळं आकाशनेच घडवून आणले हे भूमीला समजेल का हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.